पुढे सगळ्यांचा मोठा आवाज आला पाहिजे. मी शपथ घेतो की मी फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसच्या इयत्ता दहावी व इयत्ता बारावी व पाचवी ते नववी परीक्षेत परिपूर्ण अभ्यास करूनच सामोरे जाईल. मी उत्तीर्ण होण्यासाठी परीक्षेत कोणतीही गैरमार्गाचा अवलंब करणार नाही किंवा परीक्षेपूर्वी गैरमार्गाचा विचारही करणार नाही. जर कोणी गैरमार्गाचा विचार करत असेल तर त्यास गैरमार्गापासून परावृत्त करेल. परीक्षेला सामोरे जाताना मंडळाच्या सूचनांचे व नियमांचे काटेकोरपणे पालन करेल. मी सातत्याने अभ्यास करेल
सातत्याने अभ्यास करेन
व प्रश्नपत्रिका सोडवण्याचा सराव करेल.
व प्रश्नपत्रिका सोडवण्याचा सराव करेन.
तसेच परीक्षेत आत्मविश्वासाने,
परीक्षेत आत्मविश्वासाने, निर्भीडपणे,
निर्भीडपणे, तणावविरहित सामोरे जाईल
तणावविरहित सामोरे जाईल
व चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होऊन
व चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होऊन माझ्या शाळेचे, आई-वडिलांचे व गुरुजनांचे
माझ्या शाळेचे, आई वडिलांचे व गुरुजनांचे नाव उज्ज्वल करेल.
नाव उज्ज्वल करेल.
जय हिंद, जय महाराष्ट्र. बसा दोन मिनिटं सगळे खाली बसा.